हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत मटकी भेळ. मस्त अशी तयार झाली आहे आपली मटकी भेळ. चटपटीत व झटपट तयार होते, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये तयार होते. तर त्यासाठी हे साहित्य लागणार आहे. त्यासाठी मी घेतले आहे चुरमुरे. पाहू शकता, एकदम कुरकुरीत चुरमुरे घ्यायचे आहेत आपल्याला मटकी भेळ बनवण्यासाठी. जर तुमचे चुरमुरे थोडेसे मऊ असले तर तुम्ही गरम करून घेऊ शकता. फरसण घेतला आहे, 2-3 प्रकारचा फरसण मी मिक्स करून घेतला आहे. हे पहा, त्यासाठी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर व थोडासा लिंबू लागणार आहे आपल्याला. आपण भेळीवर थोडासा लिंबू पण पिळणार आहोत. त्यासाठी घेतली आहे मी मटकी. मटकी थोडीशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला, एक 50% मीठ व हळद घालून शिजवून घ्यायची आहे आपल्याला मटकी. त्यासाठी मी मसाल्यामध्ये घेतला आहे मीठ, बेडगी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद व हा गरम घरकुल मसाला आहे, घरकुलचा गरम मसाला आहे तो पण आपल्याला घालायचा आहे, म्हणजे आपली भेळ एकदम मस्त होईल. व थोडेसे शेंगदाणे, हे पहा भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत हे, व थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, चुरमुऱ्यामध्ये आपण सुरुवातीला मसाले टाकून घेणार आहोत. हे सर्व मसाले आपल्याला टाकून घ्यायचे आहेत व थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यांना, म्हणजे आपल्या चुरमुऱ्यांना हा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. थोडासा आपल्याला 1-2 चमचे पाणी ओतायचं आहे. हे पहा, 2 चमचे पाणी ओतल्यानंतर असं या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे चुरमुरे आहेत त्याला हा मसाला लागला जातो. पाहू शकता तुम्ही किती मस्त असा मसाला लागला आहे. त्यात आपल्याला मटकी घालून घ्यायची आहे. मटकी घालून झाली की आपण त्याच्यावर हिरवी मिरची टाकून घेणार आहोत. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे तो पण आपल्याला टाकून घ्यायचा आहे व नंतर टोमॅटो व हे मिक्स करून घ्यायचं आहे. व आपण सगळ्यात शेवटी फरसण व शेंगदाणे घालणार आहोत, कारण फरसण व शेंगदाणे आपण सुरुवातीलाच घातले तर फरसण आपलं मऊ पडू शकतं, म्हणून सगळ्यात शेवटी घालायचं आहे आपल्याला फरसण व शेंगदाणे. छान असं हलवून झालं. हा पहा, आपली मटकी मिक्स झाली आहे व चुरमुऱ्यांना पण आपले मसाले लागले आहेत. आता आपण घालणार आहोत फरसण व हे शेंगदाणे, हे पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
छान फरसण व भाजलेले शेंगदाणे पण मिक्स झाले आहेत. तुमच्याकडे खारे शेंगदाणे असतील तर तुम्ही ते पण वापरू शकता. व आता थोडंसं आपल्याला लिंबू पिळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भेळ एकदम चटपटीत लागेल व एकदम छान पण लागते. थोडासा लिंबू पिळल्यानंतर भेळ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तयार झाली आहे आपली भेळ. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. मस्त अशी भेळ आपली तयार होते, पाहू शकता. खूप मऊ पडली नाही चुरमुरे, आपण थोडंसं पाणी टाकलं होतं तरीसुद्धा एकदम कुरकुरीत आहेत. तुम्हाला आवाज येत असेल. तयार झाली आहे आपली भेळ. आजचा भेळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. गावरान पद्धतीने बनवलेली भेळ आहे. आपल्याकडे जेवढं साहित्य होतं तेवढ्या साहित्यात ही भेळ बनवलेली आहे. भेळ आवडली असली तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. हे पहा, मस्त अशी आपली भेळ तयार झाली आहे. धन्यवाद.